शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली माथेरान शिवसेनेत जोरदार इनकमिंग. माथेरानमध्ये शिवसेना पक्षाला स्थानिकांची वाढती पसंती. कर्जत विधानसभा मतदारसंघातील माथेरान गिरिस्थान असलेल्या नगरपरिषद हद्दीतील असंख्य नागरिकांनी कर्जत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे आगामी येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत शिंदेगट शिवसेना पक्षाची ताकद वाढली आहे. तर त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेना ह्या पक्षात कधीही नवा जुना असा भेदभाव केला जात नाही. येथे प्रत्येकाला समान संधी, योग्य सन्मान आणि काम करण्यासाठी बल दिले जाते. गुरुवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 11 वाजता पोसरी येथील शिवतीर्थावर हा भव्य पक्षप्रवेश पार पडला. त्याप्रसंगी माथेरानमधील विविध क्षेत्रात सक्रिय असणाऱ्या स्थानिक नागरिकांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामध्ये अंबालाल हरी वाघेला, राजू भीम गायकवाड, किसन वाघेला, परशुराम पारधी, कृष्णा पिरकट, सिंधू पारधी, आलू पारधी, देहू दरोडा, उमेश लोखंडे, नागेश कदम, अनिल नायकडे, इरफान शेख, आरिफ शेख, नसीब खान, सुषमा केलगणे, राजेंद्र केलगणे, सुजाता जाधव, युसुफ नेरळवाळा, अर्पणा पाटकर, सुधीर कळंबे, शकील वारुणकर, तन्मय कदम, अनिकेत मोरे, दिलीप मोरे, राजेंद्र सपकाल, मनोज रेणुसे, आनंद काळे, राकेश काळे, संजय बोंबे, वसंत बोंबे, सतीश साळुंके, पवन कांबळे, गणेश साबळे, प्रथमेश सोनवणे, रोहित सोनवणे, सुरेश साळुंके, मंदाकिनी साळुंके, अश्विनी वेताल व शेखर भगत यांचा समावेश आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, उपशहर प्रमुख प्रमोद नाईक, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवासेना अधिकारी गौरंग वाघेला, सागर पाटील, वसंत कदम, लक्ष्मण कदम, निलेश कदम, शुभम गायकवाड, खालिद शेख आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.